आई साईड लावा, साईड लावा. है है काय वाजलेले आहेत पावणे दहा. आता आम्ही पोहोचलेलो आहोत चिपळूण स्टेशनला. Let's go, bye. भेटतो आता घरी जाऊन.
The next day.
मंडळी, दुसरा दिवस आलेलो आहोत आम्ही माझ्या गावच्या ग्रामदैवतकडे, श्री रामवरदानी देवी हे मंदिर आहे सोनगाव येथील. पप्पा जात आहेत. सुंदर असं परिसर झाला आहे, फक्त तो वरचा कळस जरा झाकून ठेवला, पाणी हे आहे ना, पाऊस पडतो ना. बाकी सुंदर असं परिसर आणि खालच्या साईडला आपलं गाव आहे. आता जाऊयात जरा. हे मंदिर गावचं आणि खाली आहे ते म्हणजे गाव. आता तुम्हाला दाखवतो, वाशिष्ठी नदी पण इथून दिसते वरतून, म्हणजे खालून आमच्या ट्रेन पण जाते, कोकण रेल्वे. बोगदा कधीतरी जाऊ आपण तिथे. तर हे आहे आमचं गाव सोनगाव गागवाडी. चला इथून असं खाली जायचं, हे सरळ असं वाशिष्ठी नदीकडेच्या इथे आणि खाली गाव आहे. ऊन मस्त वातावरण, सुंदर असं कडक. तारा काकू काय म्हणता वाय?
काय म्हणताव, काय बोलताव?
एकदम मजेत. आता काय गणपती आता आहेत, काय तयारी झाली की नाही मग?
तयारी नाही झाली अजून.
मग काय माणसं कुठे आहेत, मंडळी कुठे आहेत?
मंडळी गेली तिकडं देवाला.
बापरे, मग चांगलंच काम आहे. बाकी मजेत ना तुम्ही?
हो, मजेत.
Okay okay.
नाही मम्मीच्या आहे सर.
मम्मी ना अजून, तर गणपतीत कदाचित येईल, तर आता बघूयात कधी येते ते, पण मी तर येणार आहे. ओके, बाकी मजेत ना एकदम का?
हम्म, तो हे झाला काय, पाच झालाच काय?
होय, झालो झालो, म्हणजे आता अजून पुढे करायचं आहे जरा.
अजून करायचं आहे.
होय होय, तर धन्यवाद.
हम्म.
Okay
One hour later.
मंडळी, हा रोड बघा तुम्ही किती मस्त आहे ते. मगाशी तर पाऊस पडत होता, आता तर डायरेक्ट ऊनच आलंय. आता चाललो आहोत आपण आवाशी फाट्यावरून आपल्या मम्मीच्या गावाला, म्हणजे शेल्डीत आपल्या आईला भेटायला. तर ती आलेली आहे गावाला गेल्या महिन्यातच, म्हणजे आता जुलैमध्येच. आता तिच्याकडे जातो आपण. तर पप्पा ते गेले तिथे खाली पुन्हा. आता आपण एकट्याने सोलो प्रवास करतोय. लांबचा प्रवास नाही, म्हणजे एक तासाचा असा आहे काहीतरी तिथून आमच्या गावावरून, म्हणजे आमच्या मूळ गावावरून. तर लोकांनी असं मस्त की भात लावणी केलेली आहे आणि त्याला आता झालेले आहेत, म्हणजे दोन महिने तर झालेत लावून.
तर कडक असं वाटतंय, सुंदर असं गावाला पुन्हा एकदा ते नवीन रम्य दृश्य मला पाहायला मिळतंय. हे बघा भात शेती, खूप आमच्याकडे फक्त भात शेतीचा बघा म्हणजे जास्त प्रमाणात बघायला तर भात शेतीच आहे तसं बघायला गेलं तर. हे बघा मस्त पैकी सुंदर सुंदर असं कळसला वरती ते प्लास्टिक घातलंय, कारण का पावसात ते हे होऊन जात जरा. मस्त असं सुखी जीवन असं जगताना असं की माणसं धावपळीतून लांब जरा असं कुठेतरी. तर दोन दिवस काय आलो बरंच वाटतं एकदम. तर जरा रोड पण तसे झाले आता पावसामुळे. तर तर हे दिसतंय तुम्हाला सद्गुरू काड सिद्धेश्वर विद्यालय गुणदे, गुरुकुल विद्या मंदिर गुणदे. तर हे आमच्या मम्मी आज आपल्या काय बोलतात मावशींचे हे एक शाळा होती. तर इथे यायचे बिचारा चालत. आता पुढे जाऊन दाखवतो आयुष्य एकदम भारी भारी भारीच वाटतं बघा ही शाळा आहे ती, कडक एकदम, गुणदे हायस्कूल म्हणतात तिला. तर आमच्या इथून खूप जरा हे येतात, म्हणजे आधी यायचे पण आता गावातल्या शाळा कशा जरा हे झाल्यात आता माहिती आहे. तर इथून ह्या चौकात आल्यावरती आपल्याला जायचं राईटला, राईटला डायरेक्ट जातं शेल्डी गावठण. राईटला गेलो आपण आता शेल्डी गावठणमध्ये. आता म्हणजे हा रस्ता जायला तर शेल्डी गावठणात. तर तर मस्त असं हिरवं हिरवं बाजूला भात शेती आणि त्याच्यातून हा मस्त असा रोड जाताना एकदम भारीच वाटतंय. बघा जरा कसं ते आत आहे गाव हे, जरा डोंगरांच्या मध्ये आहे दोन, तर ते डोंगर दिसतात त्याच्या मध्ये जायचं आपल्याला तिथे. तर जाऊयात हळूहळू आणि आईला सुद्धा भेट देऊन येऊयात आजच्या दिवस. दोन दिवसातील ट्रिप आपली, जास्त काही एवढं हे नाही. हे बघा फुल. नमस्कार. ओके, म्हणजे ओळखीचे नव्हते ते, मला असते ना पद्धत हाक मारायची, तर मारली बाबा हाक. पण नाही, आता आपण पोहोचलेलो आहोत ते म्हणजे शेल्डी गावठाणात जाण्यासाठी. तर घाट आपल्याला लागतो तो. आणि बघा तुम्ही दृश्य काय दिसतंय एकदम कडक. गोठळवाडी या साईडला, शेल्डी गाव या साईडला, भारी जसं एकदम फुल कडक कडक एकदम कडक. काय काय झालंय रे एकदम भारीच एकदम. मी काय एक महिना गावाला ना आलो मध्ये, तर एकदम सगळं वेगळं वेगळं झालंय. तर एकदम कडक असं वाटतंय. काय हा घाट आहे बघा, सुंदरच एकदम. चालवायला पण मजा येते, बघायला पण मजा येते. काय सांगू मी. गुरं गुरं आणल्यात चारायला. हे बघा, हे बघा कितीतरी कितीतरी गुरं. ते तिथं मालक बसलेत वरती, दिसतात काय कोण आहे ते माहिती नाही. फुल गुरं एकदम एकदम गुरं आहे बघा.
हे बघा, हे बघा, गुरच गुरा, गुरच गुरा, एकदम गुरच गुरा. आईच्या गावात तिथे तर काय रे देवा, म्हशी आहे तिथं, म्हशी. ए जाऊ द्या, साईड लावा, साईड लावा. है है, चल चल चल. अरे साईडला हो ना बाबा, माझ्या अशी बघतेस काय बाबा. वा वासरू तर काय नुसता मला मध्येच होतोय. हा बघा, काय सांगू ही अर्धवट गुरा अशी शी इस. हा बघा, टर्न डेंजर आहे जरा, टेन टर्न डेंजर आहे. इथे झालेला काहीतरी सीन, पण आता ठीक आहे, येतोय मारता. हे बघा सुंदर असं दृश्य, धरण धरण भरल्यासारखा दिसतोय तर खरा तो बघा, लांब आहे जरा, दिसेल की नाही माहिती कॅमेरामध्ये, पण हे बघा दृश्य बघा तुम्ही फक्त, मस्तच एकदम, मस्तच एकदम. मंडळी शेल्डी गावाच्या वेशीच्या आतमध्ये दाखल, शून्य किलोमीटर इथून शेल्डी गाव. चला कडक असं एकदम, रस्ता तसाच आहे, काय फेरबदल झालेला नाही दिसत आहे. ठीक आहे, चालतंय, गाडी तर जाते. तर सुंदर असं परिसर आलेलो आहोत आपण. भाईंचा आपला ऑफिस, आपला ऑफिस आहे इथे. हा बघा लेफ्टला रस्त्याच्या. ओ ऋषी आलो. तर ऋषी पण आहे. आता आपण माझ्या म्हातारीकडे आपल्या तर आलेलो आहोत मामाच्या गावाला, म्हणजेच आपल्या आईकडे. बघा असं आहे, जाऊया. घासते वाटतं भांडी, काहीतरी घासते, आवाज येतोय. ते बघा, बापरे जेवण झालंय वाटतं ग आईचं. आई टॅन टॅन.
काय रे, मी आणि घाबरलो. हा
काय म्हणताय?
मी इकडे बघतोय, बरा आहेस ना?
तर मंडळी आपल्या जागी आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा शेल्डीत, मम्मीच्या गावाला. कुठं? हा चल आलो, घे थोडासाच भात खाणार पण मी. आमची जी ते आलेली आहे.
पण मला बोलायला ना असं.
काय म्हणताय तुम्ही, मजेत ना एकदम?
बरं एकदम मस्तपैकी, पण तू मला बोललाच नाही ना.
काय
काय बोललाच नाही, मा- येतोय नाही, काय बोललाच नाही ना.
अरे आता ते ठरलं असंच आमचं की बाबा चला जाऊयात बाबा, भेटून येऊयात आईला. कसं वाटतंय बाकी?
स- स- ठीक आहे, मस्त.
एकदम मजेत. आता घेतो, एकदम वेगळंच झालंय सगळं, हिरवं हिरवं झालंय.
तुला तुला कसा वातावरण बघतोय? आता राहिलोय तिकडे आठ पंधरा दिवस मी. आता माझी बघ कशी कंडणी मोडते ती.
आता आता गणपतीत यायचंय गावाला पुन्हा एकदा.
ये आता काय पंधरा दिवस राहिले.
आता पंधरा दिवसात हा येणार, म्हणजे पंधरा दिवसच राहिलेत. तर आता आता खाऊयात काहीतरी आणि पुढे जाऊयात. बाकी मजेत ना तुम्ही?
ठीक आहे. हो, पुढे पुढे जाऊया.
पुढे आता जायचं घरी, आता फिरत फिरत.
नाही नाही, आता जा ह्या पोराबाईला भेट. कोण पोर आहे?
हो आता ऋषी आहे तिथं, ऋषी बसलेला आहे तिथं.
हा ऋषिकेश आहे आणि तो हा भाई आहे तो तिकडे पुढे गेला तास.
भाई भाई पण असेल. होय होय. नाही इथेच आलो डायरेक्ट आता. तर तर आता जेवूयात आपण काहीतरी.
हा ठीक आहे ठीक आहे, चल.
बाय बाय.
हा जेव चल, जेव जेव.
आमच्या आजीनी आलोय तसं कामाला लावलंय.
हाय हाय हाय, बारका घे, हाय तर.
हा हा तर सोलूयात आता नारळ.
हा मोठा घे, मोठा घे.
ओके.
तर आता काय बरं जातोच ना बापे, धर घे तू घे. आता काय परत नाही, आता दोन तीन.
अशा प्रकारे नारळ हा सोलून झालेला आहे. पाणी पण आहे. ओके. तर आलो आणि आता चालू दळण टाकायला. चला असं बघू शकता तुम्ही, एकदम भारी, एकदम असं. ह्याच्यात आपण मासे पकडलेले. आता फुल एकदम. हो का हर्षूचा घर भात लावलेला आहे फुल. काय आहे, काय म्हणताय तुम्ही?
काय नाही बाबा, आता काय
माझ्यात एकदम बघा हर्षूची कुत्री बघा.
ठीक आहे.
तर जाऊयात पुढे जरा.
जरा
तर मंडळी झालेला आपल्या आजीला भेटून दळण सुद्धा आणलेलं आहे.
हो हो, दलन बिलन. हां
तर आई येतो आम्ही गावाला आपल्या ह्याच्यात गणपतीत.
हां, न नमस्कार, चल गण गणपतीला या.
तर मंडळी जाऊयात आपण आता. आता पावसाचं झालंय वातावरण, आईला दिलेला आहे निरोप.
हां चालेल, जा.
तर जाऊयात आता, आज मावशीकडे पण जायचंय. हा असं चिपळूणला.
जा.
चला तर जाऊयात बाबा. आता झालेले आहे म्हणजे अर्धा दिवस संपलेला आहे. आपली आई तिथे हे बाय. चला तर मंडळी आपल्या वाटचालीसाठी पुढे जाऊयात. चला आई काय बाय बाय. आमचा बघा ग्राउंड, इथेच खेळायला यायचो जेव्हा, म्हणजे यायचो म्हणजे येतो अजूनही, पण आता झाला तर हिरो हिरो मस्त झालाय. आणि हा बघा सुंदर असा रोड जाताना आंबडसला चाललो आपण, आठ किलोमीटर लांब आहे इथून. तर मस्त असा पाऊस पण नाहीये, एकदम मस्त वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आता जाऊयात चिपळूणला आणि पुढे बघूयात पुढे जायचं, मावशीकडे जायचं म्हणतात पप्पा. तर आता आपला सोलो ट्रॅव्हल इथे पुन्हा एकदा सुरू झालेला आहे या रोडवरून. तर बाय. तर मंडळी आलेलो आहे आता घरी. आता आपण जाऊयात मावशीकडे, सगळ्यांना धावती भेट देऊन येऊयात. म्हणजे दोन दिवस आलोय ना, तर जाऊन येऊयात जरा. पाऊस पण तुम्ही बघू शकता एकदम रिमझिम रिमझिम पडतोच आहे बरं का. तर जरा जाऊयात आता पुन्हा. बाकी मजेत.
तर मंडळी, आफ्टर वन मंथ आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत आपल्या मावशीकडे. आमच्या पार्टी आहे हे बारकी पोर. आता बारकी पोर काय बारकी राहिलेली आहे, एक्स्ट्रा लार्ज झालेली आहे एकदम. तर मस्त वाटतंय, पाऊस पण एकदम मस्त आहे, सुंदर अप्रतिम एकदम वातावरण झालेलं आहे, ऊन सुद्धा आहे, कोल्ह्याचं लग्न म्हणावं लागेल. तर आज आपण कुठे कुठे गेलो? पहिल्यांदा माझ्या गावाला सोनगावात गेलो, नंतर आपण आईकडे गेलो, आता आपण आलेलो आहोत कात्रोळीत. तर असं एकंदरीत असं आपलं झालेलं आहे दिवसाचा आज पूर्ण. मस्त असं वाटतंय गावाला आल्यासारखं. दोनच दिवस असणार आहे जास्तीत जास्त, म्हणून मग लगेच एका दिवशी सगळ्यांना भेटून आलो. तर आता पुढे जाऊयात आपण, कुठे जायचं ते प्लॅन करूयात नीट, आणि आपल्यासोबत या व्लॉगमध्ये राहा. आजच्या दिवसाचा व्लॉग आपण धावती भेटच घेतल्या म्हणजे सगळ्यांची. तर असं सगळं आहे. अरे काय याचं नाव काय ठेवलंय?
मनो
मनी.
मने आहे.
ओके, मनी आहे.
मनी नाही आहे.
हो. हा काय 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 वास येतो. अरे वा, फुल मस्त असा केळीचा ऐक सांडला. आता जाऊयात पुढे जरा. गुलाबाचा फुल पण सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. गुलाब एकदम भारीच आहे बघा, त्रिकूट आलाय, त्रिकूट गुलाबाचं. आणि या साईडला पण एकदम कळ्या येत आहेत, एकदम भारीच, एकदम भारीच. तर तो पान काढतो. आता डेंजर एकदम. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे हे कसे होतात, म्हणजे माहितीच असतील, पण तुम्हाला दाखवतो कसे होतात. हे बघा, याच्यामुळेच हाच तो याला कारणीभूत आहे. किती आहेत बघा, हे बघा, इथे पण आहेत. तर असं सगळं आहे. कीड लागते म्हणजे असं जास्वंदी आहे इथे कडक. तर तर मंडळी, इथे आहे आपला बारकी पोर, बारकी छकुली. काय म्हणताय?
काय ना.
एकदम मजेत. सांगा काहीतरी आम्हाला,
काय सांगायचं?
सांगता काहीतरी थोडस तर माहिती सांग काहीतरी.
काय थोडी सांग, काय माहिती सांगू?
जाऊ दे, आणि तुला माहिती नसेल तर तू माहिती तरी कुठून सांगशील? गुलाबा बिलाबा तर सांग काहीतरी. आमच्या मम्मीने लावलेलं असं काहीतरी कातोळीत असं काहीतरी. काय नाही, श्या मज्जा नाही रे.
ए बाई, इथं आहेत भरपूर फुलं.
ठीक आहे ठीक आहे. असे काय डोळे असे काय? ओके. शाळा कधी आहे आज?
उद्या.
आज आज हे आहे का, रविवार आहे ना, सुट्टी आज. बाबा बाबा फुलं आहेत तिथे. आणि हा एक आमचा गोंडस फुल. Bye bye.
Bye bye.
आमच्या मावशीला काय झोप लागत नाही, तिने काहीतरी फुलं आणलेली आहेत कसली तरी.
गुलाबाची फुलं आहेत.
बापरे, एकदम डेंजर गुलाबाची फुलं तिने आणलेली आहेत तिच्या परसावनातून. सुंदर अशी फुलं एकदम. आणि आमची मावशी पण सुंदर. ए वा, काय दिसतंय एकदम.
हम्म.
ओके, तर हे असं सगळं झालंय. आता फुलं घेऊन कुठं जायचंय नक्की ते सांग मला. चल.
कोणी फुलं चिपळूणच्या मावशीला द्यायची आहेत.
ओके, असं हे काय निबंध का वाटतोय मला हा?
काय वाटतंय?
असं निबंध निबंध लिहिल्यासारखा. अरे फुलं मावशीला द्यायची आहेत. ओके, पॅकिंग सुरू झालेली आहे फुलांची, आळूची.
काय आहेत?
काय
तो भाजी आहे आपली ती काय काय?
पॅकिंग पॅकिंग सुरू. ओ my God, बापरे, जेव्हा मोठा आहे हा. कंपॅरिझन पन्नासला एक नारळ हा.
होय.
पन्नासचा एक नारळ हा, पन्नासचा एक. आमच्या मम्मीला काय मावशी आहे म्हणून पन्नासचा नारळ बघायला भेटतोय.
चाळीस ते एक.
ओके, मनी is here.
हे काय आहे भाजी? ही आपली शेगळाची भाजी.
शेगाची भाजी. ओके,
हम्म. हे काय आहे?
काहीतरी कढीपत्ता.
कढीपत्ता.
बापरे, एवढा दिला. आणि हे काय हा, हे याचा याचा केळ्याचा काय हा?
हम्म, आळू, आळूचा खतपत्ता. हा केळीचा कोका.
ओके, सगळं काय देत आहेत आपल्याला, काय वाटत नाही मला.
आणि
आणि ही बापरे, डेंजर.
ते हळदीची पानं. आता काय आहे? ओ, परगीची फुलं दाखव.
बापरे, फारग्याची फुलं.
तो हे देठवाले दाखवा. खाली टाकलेली. मग देठवाले दाखवा.
हम्म, वा, हे काय आहे?
हे भारगीची,
भाजी बनवतात ना याची.
ही भारगीची फुलं, ह्यांची भाजी बनवतात.
ओके, माहिती नसेल तरी दाखवीन एकदा नंतर तुम्हाला कधीतरी.
मम्मीला बनवायला सांग आणि दाखव.
तर
हे गणपती लावलं तिला पसंत नाही झाला, मग तिने काढला तो.
अच्छा अच्छा, आमच्या बारक्या पोरीने राख्या बनवल्या आहेत शाळेतून. अरे हो की नाही बोल?
इथे बरं घरात.
शाळे शाळेतून का?
घरी बनवल्यात, शाळेत घेऊन जायच्यात.
ओके ओके, चार भाव दिसतात मला कोणतरी इथे. सांभाळून राहा, येतोय आमचा माणूस.
तिला तर भाजी द्यायची आहे आपल्याला. नाही काय काय रे, कुठे गेला?
काय म्हणजे झालेले वाजले सात, पण असं वाटत नाही सात वाजल्यासारखे, पण वाटला आहेत. तर बाय बाय.
Bye bye bye
चला काका, बाय बाय. आता दिवस आपला संपलेला आहे. पप्पा पण आहे तिथे. चला आता आपण पण निघूयात. Bye bye. अरे पिशवी आहे का? Bye bye.
bye bye, जावा सावकाश.
ओके, चला तर जाऊयात.